घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, ही चांगल्या पुष्य नक्षत्र, चांगल्या नक्षत्रावर पोळ्या दिवशी हे हाय असं यंत्र लिहून जनावराच्या गाईच्या गोगोट्यात चार कोपऱ्याला चार जर तुम्ही यंत्र टांगून दिले, साधे पेनानं लिहून तरी चालतंय, नाहीतर अष्टगंध असला तरी अष्टगंधानं कोऱ्या कागदावर लिहून लॅमिनेशन करून तिची पूजा करून त्याला गोट्यात जर बांधला तर गोट्यात कुठलाही रोग जनावराला होत नाही. ही वापरलेलं आणि अनुभवसिद्ध यंत्र आहे. जनावर सुरक्षित राहतो. वर्षाचे वर्षाला जर तुम्ही असं एक यंत्र बनवून जर गोट्यात एक दोन तीन चार असे तुमच्या मनेच्छेनं जर बांधताय, गोठा संरक्षित राहतो सर्व आजारापासून जनावराला. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.